कुपवाडचं राजकारण अस्वल अन दरवेशीच्या वळणावर, पैसा फेको तमाशा देखोचा करिश्मा रंगणार. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कुपवाड शहरातील राजकारणात बरीच उलथापालथ झाली आहे. अनेक मातब्बर इच्छुक उमेदवारांच्या आपल्या पक्षातून पत्ता कट झाल्यानं त्यांनी अन्य पक्षांचा झेंडा हाती घेतलाय. विशेषतः भाजपमध्ये अनेकांनी बंडखोरी करून पक्षातीलच उमेदवारांना कडवे आवाहन दिलंय. भाजपसह राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट या सर्वच पक्षातून कुपवाड शहरात महापालिकेच्या मैदानात अनेकांनी उमेदवारी दाखल करून आपलं राजकीय भवितव्य आजमावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. कुपवाड शहरातील वॉर्ड क्रमांक 1 मध्ये मागासवर्गीय गटातून नगरसेवक शेटजी मोहिते व भाजपचे माजी शहर अध्यक्ष रवींद्र सदामते यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर खुल्या प्रवर्गातून नगरसेवक विजय घाडगे व युवा नेते ऋषिकेश सूर्यवंशी यांच्यात सामना रंगणार आहे. वार्ड क्रमांक 2 मध्ये ओबीसी गटामध्ये काटेकी टक्कर असाच काहीसा मुकाबला पाहावयास मिळणार आहे. ओबीसी गटातून भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, नगरसेवक गजानन मगदूम, युवा उद्योजक सिद्धराम दलवाई व काँग्रेस नेते अय्याजभाई नायकवडी असा चौरंगी मुकाबला रंगणार आहे. वार्ड क्रमांक 2च्या ब गटात चारही उमेदवार तगडे असल्यानं या वार्डातील लढत अधिक रंगतदार व अटीतटीची होणार आहे. खुल्या गटातून भाजपचे युवा नेते प्रकाश पाटील निवडणूक रिंगणात उतरले असून त्यांचा मार्ग सुकर होण्याचे राजकीय संकेत मिळत आहेत. वार्ड क्रमांक 2 मध्ये महिला मागास गटातून राष्ट्रवादीच्या नगरसेविका सविता मोहिते व भाजपच्या प्राजक्ता धोत्रे, शिवसेनेच्या अनिता वनखंडे यांच्या तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. सुशिक्षित आणि विस्तारानं मोठे असणाऱ्या वॉर्ड क्रमांक 8 मध्ये यंदा राष्ट्रवादी नगरसेवक विष्णू माने यांचे पारडे जड वाटत असलं तरी त्यांना भाजपचे संजय पाटील यांचं आवाहन असणार आहे. सर्वसाधारण गटात महिला भाजपच्या मीनाक्षी पाटील व राष्ट्रवादीच्या पूनम मोकाशी यांच्यात लढत रंगणार आहे. कुपवाड शहरातील राजकारणात बरीच उलथापालथ झाली असून भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट व काँग्रेस अशा सर्वच पक्षांनी काही ठिकाणी आपापले उमेदवार रिंगणात आणल्यानं काही गटातील लढती अत्यंत चुरशीच्या व रंगतदार होणार आहेत. यामध्ये कोण बाजी मारतो हे मतमोजणीनंतरच जनतेच्या समोर येणार आहे.